सगळ्यांना नमस्कार. आणि आता आजपासून दिवाळीचा पहिला दिवा लागलेला आहे मैत्रिणींनो. आणि गायगोऱ्याची बारस कोण म्हणतं, कोण वसू बारस म्हणतं.
आजपासून आहे काय?
आज आहे गायगोऱ्याची बारस.
आज
आज आमची पल्लवी ज्वारीची भाकरी करणार, गवारीची शेंग करणार आमच्या आणि गयांना चारणार, मला बी चारणार.
होय हो, खरंच. हो, मैत्रिणींना तुम्हाला शुभेच्छा, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
यस. मग काय म्हणते मग, कुठपर्यंत आली तुझी दिवाळी?
कॅमेरा नक्की कुणाकडे आहे मग? कॅमेरा कुठपर्यंत आहे? तुम्ही कुणाकडे?
कॅमेरा तुझ्यापर्यंत आहे.
मैत्रिणींना आमची दिवाळी आता सध्या उद्यापासून चालू आहे. उद्यापासून सुट्टी आहे आम्हाला ऑलरेडी.
काय अगं लोकाच्या पार चकल्या लोकाच्या झाल्या करून तुझं काय चाललंय?
आमच्या मनीषा ताईला पण उद्यापासून सुट्टी आहे. आता मैत्रिणींना माहितीच आहे की आता मी जाते कामाला म्हणलं तिच्या चकल्या उद्यापासून तयार होणार.
तर मैत्रिणींनो, आम्हाला सुट्ट्या रविवारपासून लागणार आहेत. होय, आमचं रविवारी पण कुरिअर चालू आहे एकंदरीत.
आम्ही दिवसभर रविवारी शेव चिवडा लाडू, शेव चिवडा लाडू.
सोमवारपासून कुरिअर बंद आणि आमची दिवाळी चालू झाली. आता बाजार आणायचा उद्या वगैरे. सगळ्यांना गाय गोऱ्याच्या बारसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि कसं बघतंय काय अवतार.
मैत्रिणींना मनीषा ताई, आपण साड्या नाही घातल्या, कधी शुभेच्छा द्यायच्या?
हा, साड्या नेसून कामं कुण्या करायची?
हा, मग ते
साड्या नेसून कामं कुण्या करायची? तुम्ही म्हणणार मग काय साड्यावर कामं करता येत नाहीत का? अहो येते ती की, आम्ही कुठं नाही म्हणतोय, पण पटापटा उरकत नाही ना.
शुभेच्छा दीपावलीच्या खूप.
होय, गाऊन घालणाऱ्या बायांनाच माहिती किती त्रास होतो साड्या घातल्यावर, कामच जमत नाही.
पटपट उरकत नाही. हो.
आणि त्यातली त्यात तब्येत अशी झाल्यावर तर काय सांगायचं तुम्हाला, काय आवरावतीच कळत नाही.
ताईची तब्येत वाढली, माझी कमी झाली.
तर माझं काय बाई,
नाही वाढली, तुम्हाला तसंच वाटतंय.
लोक ग्रॅमने वाढते, ती मी किलो किलोने वाढते. काय का हा, 1 ग्रॅम 2 ग्रॅम आमचं किलोने वाढतं आणि ग्रॅमने कमी होतं.
ग्रॅमने वाढत्यात. अगं बाया.
हा चला, नानीच्या राज्यात ताईच्या राज्यात काय चाललंय तुम्हाला दाखवते. होय पल्लवी,
चला मग, चकली लाडू रविवारापासून नाही उद्यापासून चालू करू का रविवारपासून?
करायचं आपणच खायचंय, कोण खायचंय केलेलं.
होय का? नाणीचा बोनस,
आज हो ताईची नानीचा बोनस. साडे साडे आणाय जायचंय आम्हाला अजून.
बोनस आहे बोनस. साड्या आणायला आम्हाला पण उद्यापासून सुट्ट्या लागतील आता.
सुट्ट्या आहेत उद्यापासून ताईला नानीला. येस, आता बघू. आज चाललंय बारामतीला जायचं, जावं वाटतंय जरा पेटला जाऊन पैसे देऊन यावं, तर पेटत जाऊन खरेदी करून यावावी.
दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. होय का? खरेदी करायची
आज पहिल्यांदा धपाट्याचं पीठ दळायचंय. <laughs> कशाची काळजी नाही लागली, त्या धपाट्याच्या पिठाची काळजी लागली मला.
धपाटे, धपाट्याचे
एका साहेबांचं 2 किलो पीठ द्यायचंय.
पल्लू माझ्या ताय माझ्यात पल्लू धपाट्याचं काय पडदरे दळण दळण आणि कुरिअर पाठवा.
खरं सांगते, भुंगा कालच्या धरण असा डोक्यात गिन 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 करतोय. त्यांना मला कुरिअर बंद व्हायच्या आधी द्यावा लागन.
मेहंदी लावायची केसांना मस्तपैकी.
कुरिअरवाल्यांना फोन केला, त्यांना विचारलं बाबा कुरिअर कवर तर चालू आहे, ते म्हणले हाय रविवारपर्यंत. मग हायत म्हणू बाईकडं 2 दिवस. आता गणेशला गावात लावती, डाळ आणायला लावती, त्याला डाळ दळून टाकावं लागते ना. हळकुंड करायच्यात, हळद नाही, नाही तर मलाच एकात हळद.
ही मिरची सिमला मिरची, हिरवी मिरची का हो ताई? ही मिरची बेडगी मिरची ना,
काश्मीरी काश्मीरी ती. काश्मीरी काश्मीरी बेडगी हलकी असते ग, काश्मीरी भारी असते.
मेहंदी लावायची केसांना, मेहंदी लावायची मस्तपैकी, दीपावलीचे व्हिडिओ काढायचे.
लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी लावायची डोक्याला मेहंदी.
लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी आपण नटायचं का दिवाळी करायची का काय पण करायचं, काय काय करायची तयारी. चला मैत्रिणींनो, टाका कमेंट परत माणसं.
अव असा आचारी बोलवायचा, सगळं हाताखाली द्यायचं त्याच्या. एका दिवशी दिवाळी तुम्ही फक्त बघा, नाद करायचा नाही अजिबात.
<laughs> Bye bye.
Bye bye. आणि इथं काय झालं तुम्हाला माहिती आहे का? ह्या डब्यातलं त्याला ह्या ड्रामात वताय गेली मी, आणि ड्रामात वतलं आणि काय केलं होतं आई?
हाय ड्रमात ओतलं आणि थोडं तेल खाली सांडायला पुसायला गेल्या, तेलच वतायला लागल्या.
ड्रमच वाचला,
<laughs>
ड्रमच वाचला इथं मी. हो का इथं मैत्रिणींनो, हो का अजून तेल आहे. इतकी तर हुशार आहे मी. आणि अजून दाखवते बाया तेल कुठलं असतं. तुम्ही म्हणणार नुसता डबा दावला आणि त्याचा फोटो नाही दावला. ह्याच्यावर लय अवघड कॉस्टिक असतं, सूर्यफूल तेल असतं. तर असं एकंदरीत आता काय चाललंय मग तुमच्या राज्यात?
आता आमचं चाललंय मसाल्याचं काढायचं.
खसखस टाकली
आता ही खोबरं घेतलं बारीक करून.
भरपूर.
खसखस टाकली ना,
अयो टाकावं लागेल
राहिली का बारीक करून टाकायचं.
बारीक मसाला.
भरपूर घ्या ना. हां
आता खोबरं कमी, अजून 2 किलो पडते.
एकदा फिरवून घ्यायचं तीन मसाले.
ऐका की ह्यातच टाका मिस, म्हणजे हे घ्यायचं आणि ह्यात खसखस टाकायची आणि बारीक करायची
हा. होईल का? तीन
चल.
मिक्सर.
मसाल्याची एकदा फिरवली तरी होईल पटक्याने बारीक.
बरं ठीक आहे, येस.
अशी होण्या व्हायची नाही का?
आणि आमच्या राज्यामध्ये आज हळद करायची होय ना? आणि
हो.
होय बाई, आधी हळद
आईला पावशेराचं पुढं कुठं गावलं?
ती खाली पडला होता तिथं, आता झाडून पुसून घेतलं ना ते त्यावेळेस एक पुडा.
तर तुम्हाला मैत्रिणींनो हे कपाट परत भरलेलं दिसन, आज रिकामं झालंय पण दिसन.
आज दळायची हळकुंड दाबली असते ना.
हां असू द्या सगळ्यांना. हा मग दिवाळीच्या शुभेच्छा द्या की आता सगळ्यांना,
आता दिवाळीच्या शुभेच्छा.
सगळ्यांना
आमचा आधी मसाला होऊ
सगळ्यांना.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
द्या, मग आजपासूनच झाली ना दिवाळी चालू.
हा पहिला आंघोळ नाही का?
होय,
हां
वसुबारस आज गाईची पूजा करायची.
आम्हाला नव्हतं माहिती त्या म्हणले आजच.
येस.
हा.
मी म्हणते आज एकादशी आहे.
गवारीची शेंग करायची, ज्वारीची भाकरी करायची, गाईला खायला चारायची
निवद करायचा
बाजरीची भाकर लागते,
होय का?
बाजरीची.
पण बर बाजरीची भाकरी चारू आपण.
बाजरी.
राळ्याचा तांदळाचा भात लागतो, गवारीची शेंग लागते.
भात
राळ्या तांदूळ नसलं तर साध्या तांदळाचा भात करायचा.
त्याला भाजव.
आज फक्त दोनच आयटम करणार आहे आम्ही. काय करायचंय आज?
आज मसाला करायचा, हळद करायची,
आज मसाला केल्याशिवाय
आज मसाला किती करायचा?
हे हळद
आज मसाला करायचा ना 30 आणि 30 60 आणि 30 90 किलो.
सगळाच करायचा.
येस. <laughs> चला हे असं एकंदरीत मैत्रिणींनो ही खोबरं असतं बघा किती
ते आणि
वतून फिरवावं
छान भाजलंय, सुंदर आणि बारीक केलंय. आणि मापात पाप नसतं आमचं.
मसाला.
त्याच्यात कमी काय खोबरं का भाजावं?
गावती गेला 100 टक्के म्हणते बाजरी
आव कमीच आहे अजून.
बर, Okay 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 okay.
ती खिस आहे म्हणून, खिस आहे म्हणून.
त्यातला काल पीस ते हाणला तिला काढून परत.
असू द्यात, भाजू तळ तेवढंच खोबरं तळायचं तेवढंच.
2 किलो.
आहे का खोबरं?
हाय की.
किती आहे पोत्यात?
काय आता तळती बारीक.
आजचा दिवस भागला म्हणजे बाद झाला. आणि मला राहतंय का खोबरं? नाही तर मलाच विकत आणावं लागायचं बाकराला.
नाही नाही, राहतंय.
आणतो. ए, ठेवती राखून तुझ्या बाकराला.
इकडं हे खराब झालेलं खोबरं आहे, हे चालत नाही.
मी टाकू म्हणता थोडंसं.
दिवाळीची सुरुवात करायला सुरुवात केली दिवाळीची आता ज्वारीच्या दळणापासून. एवढा कचरा निघाला एवढ्या ज्वारीच्या दळणात. एक पातीलं केलं. आता ही गव्हाचं दळण करते. आता ही दिसताना किती नॉकफेअर दिसतंय, ह्याच्यात दिसतंय का कुठं काय? आता किती घाण निघते बघा. सगळ्या एका जागेवर आल्या त्या. हो का, इथं झाडावर आणि सगळ्या भांडणं खेळतात इथं. बघायचं का, मी तिथं गेली की उठून जाते ना. इतक्या कालवा करते ते, इतक्या भांडणं खेळते त्यांना. मी झूम कॅमेरा केलाय. ती काय होतं, दोन पार्ट्यातल्या, समजा हिकडल्या पार्टीतल्या भोरड्या आणि हिकडल्या पार्टीतल्या भोरड्या एकत्र आल्या ना, मग त्यांची लय भांडणं होत्या ती. तर इथं पण बसल्यात बघू शकता. हो का? त्यांना आता खायला टाकायचंय. ही जी खराब निघलेलं आहे ना, ती मी त्यांनाच टाकते खायला. किती कालवा चाललाय. मग बायाला कालवा करायला लागले, गावाकडली माणसं म्हणते ती काय बोरड्यानं कालवा लावलाय. गावरा आली आमची. काय दिलं या
अहो, गवारी शेंग आणि मिरच्या. आज गाय गोरूची बरंच आहे ना.
मावशीने? हो का रानातल्या. ओकेच, thank you, धन्यवाद. मंडळ आपला आभारी. आणि आपण काय बारामतीला चाललाय काय?
हा, चालली. अहो, पेट्रोल संपलेलं, उशीर झालाय लय.
बर जा जा दामानी.
लय वेळ घरी थांबले मी. हा हा. मग राजभाऊला सांगितलं आणायला,
मावशीने गवार, हिरव्या मिरच्या रानात म्हणली असेल तिला यायला सवड नाही. मळ्यात गवार आहे सगळे, पण जायच होत नाही मला. हो का, चला, एक काम तर झालं. संध्याकाळी जरी केलं ना भाकरी केलं ना गवारी शेंग तरी चालती. काय आता दळण केलंय. बाजरीची भाकरी नाणी म्हणल्या करतात, पण आता नाही बाजरीचं दळण दळून आणणार की धपाट्याच्या पिठाला ह्याला ज्वारीचं दळण दळायचं आहे ना, एवढंच आणायचं ज्वारीचं दळण दळून आणि परत गारठा संपस्तोवर बाजरीचं आणायचं दळून. त्यात उष्णता असते ना, मग परत उन्हाळा चालू झाला की बाजरी खाऊन जमत नाही. बाजरीचं पीक कधी खायचं? मावशीने दिली गवार. रानात हाय अगं मैत्रिणींना सगळं, पण लय लांब आहे रान, तिथनं जवळजवळ 3 किलोमीटर आहे. आणि दिदीचं पेपर चालू होतं, दिदीचं दिदी जाते गाडी घेऊन, जायचं कवान यायचं कवान. मला सकाळचं जाया येत नाही कुठून, संध्याकाळचं कुरिअरची घाई असते रोज, कुरिअरवाले रोज घरी येतात, त्यामुळं हो बाय बाय. मावशीने गवारीची शेंग दिली बी, तिला नीट केली बी, तिला लगे कढईत टाकली बी. इकडं माझं लेकरू चपात्या करतं या. ती गवार कशाला घेतली माझी?
अगं तव्यात होती नाही.
आणि आमचे सर आहेत ना, काहीतरी दाखवाय आल्यात इथं, साबण दावाय आल्यात वाटतं.
काहीतरी आणलंय.
गणेशने तर काय केलं माहितीये का?
कुठली मोठी?
गणेशनी, समृद्धीनी, सोहमनी डबा घेतला स्टीलचा मोठा, त्याच्या खाली फटाकडा वाजवला.
हा. तात्या शरणाला बाजरी ठेवतात तो.
तो डबा घेतला, त्याच्या खाली फटाकडा ठेवला आणि डबा वाजवला. डबा टांग दिशेनं उठला आणि मोनाच्या डब्यावर पत्र्यावर जाऊन पडला.
देवा.
एखाद्याच्या डोक्यात पडल्यावर काय केलं असतं? काय दाखव कसला या
मोती.
मोती साबण आहे होय. धाव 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 धाव. हो का मैत्रिणींनो, आमच्या वैभव सरांनी मोती साबण आणला या आंघोळ कराय ना. आणि द्या मग
आम्हाला.
आव द्या की तुम्हाला काय करायचंय, आणि द्या की आव.
आम्हाला आणलंय.
आयला सर गेलं की पळून. अहो सर द्या. आयला सरांनी दांडी मारली की. अहो सर मी धावते की सगळ्याला. अहो सर मी सगळ्याला धावते आंघोळ करताना, गणू दादाला आंघोळ घालताना सगळ्याला लावते साबण. गणू दादाला लय आंघोळीला लावायला होते अंगाला साबण द्या. आयला सर घरीच गेलं, लय अवघड गोष्टी झालं. उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली. झाली ना? चला तिकडे डाळ टाकली वाळायला छानपैकी सुंदर दिसती का हरभऱ्याची डाळ. लाडू करायच्यात मोना. तिकडे गवारी शेंग नीट केली, इकडे दळणं केली, गव्हाचं केलं, ज्वारीचं केलं.
गव्हाला शेंगदाणे मग.
काय माहिती, असू दे आजचा दिवस,
50 रुपये पावशेर.
असू दे ग, आजचा सण असतो, आजचा दिवस असतो तिचा.
काय झालं?
गवारी शेंग महागाई म्हणते, म्हणलं आजचा दिवस असतो तिचा.
आज.
मसाला चेक कराय आणलेलं <laughs> इतकं साचलं ते इथं. तुम्हाला वाटत असेल की आका आम्हाला इतकी तकून चेक करते का नाही. अहो एक बी मसाला तुमच्यापर्यंत येत नाही मी स्वतः खाल्ल्याशिवाय, माहिती आहे का? स्वतः भाजी खाल्ल्याशिवाय एक बी मसाला जात नाही. हा हो का, अशा असतात हे असं उली उली उली. हो का, किती गटोळ इथं, किती कागद आहे. बिनधास्त खात जावा, टेन्शन घेत जाऊ नका. आणि तुम्हाला माहिती मला सगळं निर्माळ लागतं. आम्ही हात धुतल्याशिवाय आहे ना कुठल्या कामाला सुद्धा लागत नाही. त्याच्यामुळं आपल्याकडले मसाले खाताना संकोच बाळगायचा नाही की कसं बनवलं असेल, कारण का घराची कळा अंगानं सांगत असतं, तसं बिझनेसची कळा ना आपल्या घराची स्वच्छता आणि क्वालिटी सांगत असती. कधी बी तुम्हाला सांगते हायजेनिक पद्धतीने बनवलेलंच खायचं, कधी बी स्वच्छता बाळगलेलीच खायची, कारण का जो माणूस स्वतः स्वच्छ राहतो ना तो दुसऱ्याला स्वच्छ देऊ शकतो. चला ह्या गोष्टीवरती ही आता तिकडे आपल्या फॅक्चरिंगमध्ये नेते ना, लय झालंय एखाद्या एखाद्या एवढंच असलं या, आणि रोज रोज आणून आणून हे 7-8-10 दिवसाचं या. आता काय करू, भरणीत भरून ठेवता येत नाही मला इथं मसाला, कारण का मग मला चेक कसं करणार ना. मालकाने बिझनेस करायचा असला ना तर रोज त्याची क्वालिटी चेक केली पाहिजेत, त्याच्यावर लक्ष पाहिजेत, अजून काय बदल करता येईल ह्याच्यावर ध्यान दिलं पाहिजेत.
तुला लयच अवघड आहे बाई. कसं व्हायचं काय माहिती. दोन चार.
गवारी शेंग अशी सुंदर केली. प्रतीक्षा एक 5 मिनिटांनी गॅस बंद करा, मी चालले प्लॅनमध्ये.
Okay okay.
बाळ माझं चपात्या बी करतो हो का, तुझ्यासारखी पातळ कर ना, माझ्यासारखी कुठं गेली या.
पातळ.
आणि गॅस बंद करा गवारी शेंगाच.
मम्मा, लय कंटाळा आलाय का?
कशाचा कटाळा बाळा, कटाळा नसतो येऊन द्यायचा. कटाळ्याला म्हणायचं तू तिकडंच जा गावाच्या बाहेर. 12:45 वाजली आता. आता जेवायला सुट्टी झाली आमची.